नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा केंद्र सरकारचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेला असून राज्य सरकारचा हप्ता जमा होण्याचे बाकी होते. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा यो योजनेची घोषणा केलेली होती. त्यानुसार शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपयाचा निधी टप्प्याटप्प्याने वितरित करण्यात येतो. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतिवर्षी बारा हजार रुपये मिळतात. दरम्यान शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना अजूनही मिळाला नव्हता, पण राज्य सरकारने हप्ता वाटण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. चौथा हप्त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार रुपये दोन हजार एक्केचाळीस कोटीची निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता येणाऱ्या दोन दिवसात मिळण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अंतर्गत राज्य सरकारने आतापर्यंत पाच हजार पाचशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी वितरित वितरित केलेला आहे. यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना सहा हजार रुपये खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत, म्हणजेच टाकण्यात आलेले आहे. तर चौथा हप्त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार एकेचाळीस कोटी पंचवीस लाख निधी आणि प्रशासकीय खर्चासाठी वीस कोटी एकेचाळीस लाख एवढा निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर कधी मिळणार आहे हा हप्ता? राज्य सरकारने या हप्त्याच्या वितरणासाठी मंजुरी दिलेली असून आता निधी उपलब्ध झालेला आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा डाटा राज्य सरकारकडे आल्यामुळे येणाऱ्या दोन दिवसात आता हप्ता पडण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात करण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.